फ्रेंड, तर आज आपण काय बनवणार आहोत जेवणामध्ये, तर आपण आज मच्छी फ्राय बनवणार आहोत. तर मी आज फ्रेश मच्छी आणलेली आहे, हे बघा, ही आपण मच्छी आणलेली आहे बाजारातून, हे बघा. तर आपण मस्त फ्रेश मच्छी बनवणार आहोत. तर कशी बनवायची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. मच्छी फ्राय बनवायची. मगाशी मी तुम्हाला दाखवलेली मच्छी आपण फ्रेश धुवून घेतलेली आहे, ते हे बघा फ्रेश धुवून घेतलेली आहे. आणि त्याच्यासाठी लागणारे आता आपल्याला फ्राय करायची आहे मच्छी. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, इथे मीठ, हळद, लाल तिखट आणि हा आपण मालवणी मसाला घेतलेला आहे, प्रकाश मालवणी मसाला. हा मच्छी फ्रायसाठी खूप छान आहे, हा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा मी आता वापरणार आहे इथे आपल्या मच्छी फ्रायसाठी. तर मी कशी बनवते ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण दाखवते, तर नक्की बघा. आणि हा मसाला खूप छान आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. प्रकाश मसाले आणि मालवणी मसाला आणि स्पेशल फिश फ्रायसाठीच आहे हा मसाला, हे बघा. तर हे वापरून आपण एकदम कुरकुरीत मस्त अशी फिश फ्राय बनवणार आहोत. फ्रेंड, आपण याला मस्त मीठ मसाले सगळं चोळून घेतलेलं आहे. आता आपण याला पूर्ण आपण तो मसाला घेतलेला, आलं अद्रक लसूणची पेस्ट, हळद, तिखट आणि लाल तिखट आणि परत आपला प्रकाश मसाला, हे सगळं आपण या फिशला छानपैकी चोळून घेतलेलं आहे मॅग्नेट करून. आता याला काय करायचं, आपल्याला पाच मिनटं असंच मॅग्नेट होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला फ्राय करायला घ्यायचं आहे. बघा फ्रेंड, आपण मॅग्नेट केलेली मच्छी आपली. आता आपण याच्यात तेल घातलंय, याच्यामध्ये दोन पळ्या तेल घातले तव्यामध्ये. आपण आता याच्यामध्ये सोडूया. एक एक करून आपल्याला छान अशा तर तर हे बघा कशा हे होतंय. आपण थोडीशीच घेतोय तळून, थोडं नको चेहऱ्यावर येऊन जावा. हे बघा दोन्ही साईडने छान, आणि थोडंसं पाच मिनिटं याच्यावर झाकून ठेवायचं.
हे बघा. अरे अरे लावू नको ना. त्याला थोडंसं झाकून ठेवायचं. पण घेऊया आता काढून. तर बघा कशी झाली आहे आपली मस्त खरपूस. हे बघा, एक साईडने बघा, हे बघा कशी झाली आहे, खरपूस भाजून झाली आहे. आता याच्याबरोबर भाकर पाहिजे, खूप मस्त बेत होतं. पण आपण पोळ्याच बनवलेल्या आहेत, भाकर नाहीये बघा. आणि ह्या आपण बाकीच्या आहेत त्या पण आपल्याला अशाच खरपूस छान हे करून घ्यायच्यात, फ्राय करून घ्यायचंय. आणि कशी झाली आहे फ्राय तुम्हाला दाखवणारच आहे नंतर काढून, पण एक साईडने छान झाली आहे. हे बघा खूप मस्त, हे बघा. आणि आता आपण हिला काढून घेऊन दुसरी थोडं पाच मिनिटं राहू द्या, दुसरी पण लगेच फ्राय करून घेऊया. तर तेल नाही लागत बघा, मी दोन पळ्या तेल टाकलेलं, हे बघा तेल आहे परत. आणि थोडं जास्त तेल टाकलं ना तर छान होते मस्त, एकदम नॉर्मल, थोडंसं पण असं खूप कमी नाही घ्यायचं, थोडंसं एक दोन पळ्या घ्यायचं, म्हणजे त्याला तळल्या जातात त्या छान. आता बाकीच्या राहिलेल्या पण आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया. फ्रेंड आपली मच्छी फ्राय रेडी. बघा कसे पीस छान आणि मस्त, हे बघा कसे शिजलेत, हे बघा. आता आपण घेऊया जेवायला, तुम्ही पण या जेवायला. तर ओके बाय. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. ओके बाय आणि thank you so much.